बदलापूरमध्ये पहिल्यांदाच Maruti Suzuki Nexa showroom मध्ये इलेक्ट्रिक व्हेकल जी आहे ती आता सध्या लॉन्च होत आहे आणि तिचा उद्घाटन सोहळा जो आहे तो पार पडतो आहे बदलापूरच्या लाडक्या नगराध्यक्षा रुचिताताई घोरपडे आणि त्याचबरोबर मारुती पाटील सर यांच्या शुभ हस्ते. तर आपण सुरुवात करूया आता. बोला गणपती बाप्पा. ही आहे बदलापूर साठी सुवर्ण संधी. फक्त 10.99 लाखांपासून तुम्ही ही कार जी आहे ती बुक करू शकता. एक सुवर्ण संधी तुमच्यासाठी असणार आहे. कसे आहेत EMI option, सर्व काही आपण जाणून घेणार आहोत. फीचरच्या दृष्टीने विचारत असाल तर याच्यामध्ये ड्युअल बॅटरी सिस्टीम जी आहे ती तुम्हाला येणार आहे. बॅटरी ॲज अ सर्व्हिस हा नवीन प्रोग्राम देखील लॉन्च करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला दोन सुविधा मिळणार आहेत लोनसाठी, म्हणजेच EMI अगदी सोयीस्कर ठरणार आहे. सर्वसामान्यांचं सुद्धा स्वप्न असतं की स्वप्नातील कार घेण्याचं, ते स्वप्न आता नेक्सा शोरूम मध्ये तुमचं पूर्ण होऊ शकतं. अधिक माहिती जे आपण घेणार आहोत आता. आणि फीचरच्या दृष्टीने विचार करत असाल तर एकदम परफेक्ट अशी ही कार जी आहे ती आपली आहे. याच्यामध्ये 7 एअर बॅग्स येणार आहे, लेवल 2 एडास आहे, फ्रंट कार सेन्सर आहे, मूनरूफ आहे आणि ऑल 4 डिस्क ब्रेकर सुद्धा जे आहे तुम्हाला या व्हेकल कारमध्ये मिळणार आहेत. अगदी डॅशिंग लुक, एकदम परफेक्ट. आणि आता सध्या आपल्या नगराध्यक्षा मॅडम जे आहेत इथे टेस्टिंग बघत आहेत की नेमकी कार आपली कशी आहे, इलेक्ट्रिक व्हेकल कशी आहे ते. त्याचबरोबर मारुती पाटील सर सुद्धा आहेत. अजून काही फीचर्स जर बघायला गेलात आपण तर यामध्ये 2 बॅटरी ऑप्शन आहे. First one is a 49 kV आणि सेकंड वन is 61 kV. आणि सगळ्यात खास म्हणजे मारुतीने लॉन्च केला आहे एक नवीन प्रोग्राम, ज्यामध्ये बॅटरी ॲज अ सर्व्हिस म्हणजे ड्युएल लोन सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. कार लोन वेगळं आणि दुसरं म्हणजे बॅटरी लोन. तर तुम्ही सुद्धा यंदाच्या वर्षी तुमचं स्वप्नातील कार घेण्याचं स्वप्न पूर्ण करणार आहात का, आम्हाला नक्कीच सांगा. बदलापूरमध्ये पहिल्यांदाच Maruti Suzuki Nexa घेऊन आले आहे तुमच्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकल. अगदी बरोबर ऐकत आहात, इलेक्ट्रिक कार जी आहे ती सध्या लॉन्च करण्यात आलेली आहे आणि फक्त आणि फक्त 10.99 लाखांपासून EMI सुविधांसह तुम्ही कार जी आहे तुमची बुक करू शकतात. छान सेफ्टी एक नंबर आहे. आणि सध्या आपण बघत आहोत की क्या बात आहे. घेऊयात घेऊयात घेऊन जायची. पहिली बुकिंग इकडेच होते आहे की काय असं वाटतंय. खूप छान.
हा, काय बोलतात, इथेच घेते दादा. नाही. तर आपण विचारूया मॅडमला की कसं वाटतं आहे या कारमध्ये बसून, कशी फिलिंग आहे ते. खरं तर सर्वात महत्वाचं म्हणजे खूप हा छान <laughs> कसं वाटतं आहे ड्रायव्हिंग सीटवर बसून?
खूप, म्हणजे माझं हे स्वप्न जे अपूर्ण राहिलंय, मी लग्न झाल्यावर 7 वर्ष हे स्वप्न जगली होती, पण नंतर माझा ऍक्सिडेंट झाला, त्याच्यामध्ये माझी कार ड्रायव्हिंग सुटली हातातनं. तर आज असं बसल्यावर असं थोडंसं मनाला हे झालं की तेव्हा जर ऍक्सिडेंट झालं नसतं तर आता मी एक एक्सपर्ट ड्रायव्हर म्हणून असती.
एक नवीन सुरुवात.
असं नको, आता कॉन्फिडन्स कमी झालाय, काय 20 वर्ष झाली त्या गोष्टीला. <laughs> असं सुरुवात करायला काय नाही.
तर नक्की. पण कशी वाटते कार वगैरे, कशी वाटते?
खूप सुंदर आहे आणि फीचर्स पण खूप छान दिलेले आहेत त्याच्यामध्ये आता. आणि ईव्ही कार तर माझी फेवरेटच आहे. मी स्वतः ईव्ही कार वापरते. क्रेटा इलेक्ट्रिक आहे माझी कार आणि हार्डली 6 महिने, 8 महिने झाले माझी कार घेऊन मला आणि स्पेशली अॅनिव्हर्सरी गिफ्ट आहे माझं ते.
क्या बात आहे.
हा, <laughs> त्याच्यामुळे खूप आवडते आणि एक लोकांना संदेश द्यायचा की आपलं वातावरण पोल्यूट करायचं नसेल तर आपण ईव्ही कार कधी पण वापरणं योग्य आहे.
छान.
कारण काय, पेट्रोल डिझेल तर महाग झाले, त्याच्यामुळे पण लोक हे करतायत. पण जर आपण इलेक्ट्रिक कार घेतली तर नॉईज पोल्युशन, एअर पोल्युशन सगळंच कंट्रोलमध्ये राहतंय. तर मी लोकांना आवाहन करेन की आपण ईव्ही कारकडेच वळायला हरकत नाही.
नेक्सा शोरूमला कशा पद्धतीने शुभेच्छा देत आहात? पहिलीच ईव्ही व्हेकल जी आहे ती लॉन्च होते आहे.
तो कागद घे ना.
नक्कीच.
मॅडम, ते पेपर.
तर अगदी छान एक्सपिरियन्स जो आहे मॅडमने आपल्यासोबत शेअर केलेला आहे.
अहेर ऑटो प्राईम लिमिटेड यांच्या नेक्सा या शोरूममध्ये आज ही मारुतीची ईव्ही कार लॉन्च झालेली आहे. खूप छान वाटतंय आणि मी त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देईन. Manish Barot CEO, Swapnil Bhavsar service GM आणि सुनील खोत नेक्सा सेल्स जिम, हे तिघांनाही मी खूप खूप शुभेच्छा देईन. खूप छान आणि बदलापूरमध्ये पहिली ही मारुती सुझुकीची ईव्ही कार लॉन्च झालेली आहे. खूप छान वाटतंय. लोकांचा कल आहे साहेब, रिस्पॉन्स चांगला मिळेल तुम्हाला अशी मी आशा बाळगते आणि खूप खूप शुभेच्छा देते मनापासून तुम्हाला.
Thank you so much. तर खूप छान अनुभव मॅडमने सांगितलेला आहे. आता आपण मारुती पाटील सर यांच्याकडे देखील जाऊया. ते देखील आपल्याला फ्रंट सीटला बघायला मिळत आहे, त्यांच्याशी बोलूया आपण. असं.
कसं वाटतं आहे तुम्हाला?
खूप छान वाटतंय. गाडी नवीन आलेली आहे ही इलेक्ट्रिक आणि कल्याण नंतर प्रथमच बदलापूरमध्ये याचे ओपनिंग झालेले आहे. आमचे नगराध्यक्ष रुचिताताई राजेंद्र घोरपडे यांनी आपल्या याचे शोरूमचे ओपनिंग केलेले आहे. नवीन गाडी आपल्या बदलापूरमध्ये आणि पोल्युशन मुक्त होणार आहे बदलापूर. तर नगराध्यक्षांनी चांगला निर्णय घेतलेला आहे आणि असेच सगळे बदलापूरला हो अशी माझी इच्छा आहे.
छान, नक्की, धन्यवाद सर. तर तुम्ही सुद्धा येणार आहात का कार बुकिंगसाठी? आम्हाला जरा कमेंट करून नक्की सांगा. फीचर्स तर मी तुम्हाला सांगितलेले आहे आणि बदलापूरच्या उपनगर अध्यक्षा मॅडम सुद्धा इथे आलेले आहेत. प्रियंकाताई आशिष दामले मॅडम सुद्धा आलेले आहेत आणि आपण प्रार्थना करूया की दोघींच्या बर्थडेला जे आहे त्यांना ही कार गिफ्ट मिळायला पाहिजे. खूप छान. बसूया. मॅडम, पुन्हा एकदा आपल्याला ड्रायव्हिंग सीटला बघायला मिळत आहे. बदलापूर शहर पोल्युशन मुक्त करायचं असेल तर ईव्ही कार जी आहे त्याकडे सर्वांनी कल जे आहे ते शिकला पाहिजे.
हा.
तर दोन्ही बदलापूरच्या दोन डॅशिंग वुमन्स जे आहेत ते आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. आणि आता एक <laughs> बारामती, छान, नक्कीच. आपण जर बघत असाल तर गाडी एकदम डॅशिंग आहे, म्हणजे खूप छान फिलिंग येते गाडीमध्ये सुद्धा. आणि मॉडेल जर बघत असाल तर खूप सुंदर अट्रॅक्टिव्ह मॉडेल आहे. तर तुम्ही सुद्धा जर विचार करत असाल तर आज लवकरात लवकर बुकिंग करा. खूप छान ऑप्शन सुद्धा इथे अवेलेबल आहे. आपण मॅडमशी संवाद साधूया आता. आपल्या उपनगर अध्यक्ष मॅडम आलेले आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया आपण. मॅडम, कसं वाटतं आहे?
खरंच खूप छान फील आहे. आणि आता आम्ही तेच त्यांना विचारत होतो, ते म्हणाले 543 किलोमीटर्सची रेंज आहे, तर अतिशय चांगली रेंज आहे आणि इकॉनॉमिकली पण खूप चांगलं म्हणजे हे आहे. त्याच्यामुळे सगळ्याच नागरिक असतील बदलापूरचे, त्यांना मी आवाहन करेन की नक्की व्हिजिट करा. आणि खूप छान असे फीचर्स आहेत गाडीचे आणि प्रत्येकाला आवडतील असे आहेत.
मी असं ऐकलंय की वुमन्सला शॉपिंग करायला खूप आवडतं, तर बर्थडेला तुम्ही गिफ्ट मागितलं तर खूप छान होईल. एक एक
तर मला सध्या मला अॅनिव्हर्सरी गिफ्ट मिळालेलं आहे, त्याच्यामुळे 6 महिन्यात लगेच बर्थडे आला तर ते पण तसं बर्थडे गिफ्ट पण झालेलं आहे.
बर्थडेला
इनोवा मी घेतलेली आहे, ती आता येईल 2-3 दिवसात.
सेकंड अॅनिव्हर्सरीच्या नंतर प्लेन करा.
हा, नंतरच्या अॅनिव्हर्सरी. हा हा, नक्कीच नक्कीच.
मॅडम, तुमचा काय विचार आहे?
<laughs> आता पण हो, माझी आता जस्ट घेऊन झाली आहे, त्याच्यामुळे आता बघू नेक्स्ट बर्थडेला काहीतरी प्लॅन.
तिची पण EV घेऊन झाली.
क्या बात आहे, खूप thank you so much. तर तुम्ही सुद्धा नक्कीच येऊ शकता, तिथे व्हिजिट करू शकता, ट्रायल घेऊ शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. आपल्यासोबत मॅनेजर, CEO सर्वच असणार आहे, त्यांच्याशी आपण संवाद जो आहे तो साधणार आहोत.
तर ही आहे आपली इलेक्ट्रिक कार आणि हिचे फीचर्स जर तुम्हाला सांगायचे, युवा अध्यक्ष अमोल पाटील सर हे देखील या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हणून आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. आज याच उद्घाटनानिमित्त, लॉन्चिंग निमित्त, कार लॉन्चिंग निमित्त अनेक मान्यवर जे तिथे आलेले आहेत त्यांचा सध्या सत्कार जो आहे तो होतो आहे. बदलापूरच्या उपनगराध्यक्षा प्रियंकाताई दामले मॅम, त्याचबरोबर नगराध्यक्ष ऋषिताताई घोरपडे, मारुतीदादा पाटील सर आणि पाटील सर यांचा सत्कार जो आहे सध्या होतो आहे. जसं की आपण कारचे फीचर्स खूप वेळेला बघितले, पुन्हा एकदा तुम्हाला कारचे फीचर्स जे आहेत ते आपण सांगणार आहोत. सेफ्टीच्या दृष्टीने अगदी परफेक्ट अशी आपली कार जी आहे ती असणार आहे. तर आपण मधून कार कशी आहे आणि बाहेरचं मॉडेल तर आपण बघतो एक नंबर आहे. आपण सगळी माहिती आता घेणार आहोत. आपल्यासोबत असणार आहे श्रेयस सर. तर श्रेयस सर आपल्यासोबत आहे. श्रेयस सर, काय माहिती द्याल?
ही जी आपली गाडी आहे ही ई विटारा आहे. पहिलीच आपली ईव्ही आहे मारुतीमध्ये आणि हिच्यामध्ये आपले दोन बॅटरी पॅक्स आहे. जो एक बॅटरी पॅक्स आहे 49 आणि दुसरा आहे 61. तर हे दोन बॅटरी बॅकअप्स आहे आणि पहिली जी 49 वाली आहे ती 440 किलोमीटर चालते एक फुल चार्जमध्ये आणि जी दुसरी बॅटरी बॅकअप आहे 61 kV बॅटरी, ती आपली चालते 543 किलोमीटर्स ऑलमोस्ट. आणि ही जी गाडी घेतल्यानंतर आपल्याला एक वर्षापर्यंत चार्जिंग फ्री आहे मारुतीच्या शोरूम किंवा सर्व्हिस सेंटरला त्याच्यामध्ये. आणि एक फुल चार्जमध्ये तिला चार्जिंग कॉस्ट पडते, घरी आपण चार्ज करतो तर 350 रुपये.
ड्युएल बॅटरी मागचं काही स्पेसिफिक रिझन आहे का सर? ड्युएल बॅटरी जे आहे प्रोग्राम आपण आता लॉन्च केला आहे, त्यामध्ये म्हणजे
ओके, त्यामध्ये असं आहे की नॉर्मली तुम्ही बघितलेलं असेल की बाकी ज्या ईव्ही गाड्या आहेत त्यांची रेंज प्रॉपर भेटत नाही. खूप कस्टमरच्या कंप्लेंट्स येतात की कंपनी क्लेम करते 400 किलोमीटर, बट ते प्रॅक्टिकल चालते 150 ते 200. पण याच्यामध्ये तसं काहीच नाही तुम्हाला क्लेम होणार. आपण जी क्लेम करतो तेवढीच तुम्हाला रेंज भेटणार आहे.
बुकिंग आता सुरू झालेले आहे की कसं?
बुकिंग आपल्या आता सुरू झालेलं आहे, प्री बुकिंग आपल्या चालू आहे आणि जशा स्टॉकमध्ये गाड्या येतील त्या हिशोबाने डिलिव्हरीज पण चालू होणार आहे.
आपण कार जी आहे ती बघत आहोत सध्या. जे फीचर्स आपण बघितलेलेच आहेत आणि अनेक जण ड्रायव्हिंग सीटवर बसून जे आहे बघतायत की नेमकी कार कशी आहे ते, आणि खूप जण आज बुक देखील करतील. आपण बघत आहोत. बघा, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच येऊ दे. बदलापूर पूर्व याच ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि सध्या हा ठीक आहे. बदलापूरच्या नेक्सा शोरूम मध्ये इलेक्ट्रिक व्हेकल, इलेक्ट्रिक कार सध्या लॉन्च झालेली आहे. हा, केक कटिंग जे आहे सेलिब्रेशन होत आहे सध्या आता, कारण कुठली छान नवीन सुरुवात म्हटली की सेलिब्रेशन तर पाहिजे. तर आता सध्या सेलिब्रेशन जे आहे ते इथे आपल्याला होताना बघायला मिळत आहे.
या सर, तुम्ही पण या सगळे.
या
आता इकडून या सर, या साईडने या.
सेलिब्रेशन जे आहे सध्या होताना आपल्याला बघायला मिळत आहे.
छान. तर न्यू कार जी आहे ती नेक्साने लॉन्च केलेली आहे आणि ती लॉन्चिंग सध्या झालेली आहे. याच निमित्त सेलिब्रेशन जे आहे केक कटिंग करून इथे केलं जाते. लवकरात लवकर तुम्ही सुद्धा तुमची नवीन गाडी घ्या आणि तिचं सेलिब्रेशनही लवकर असंच करा. आणि कार घेणार असाल तर आम्हाला लवकर कमेंट करूनही कमेंट सेक्शनच्या माध्यमातून सांगत चला. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही आम्हाला नक्की सांगा. सुंदर.
Thank you so much.
अजून नगरसेवक किरण भोईर सर देखील इथे आलेले आहेत, यांची देखील प्रमुख उपस्थिती आपल्याला बघायला मिळते आणि केक कटिंग, केक सेलिब्रेशन जे आहे सध्या सुरू आहे. आपण त्यांच्याशी देखील संवाद जो आहे तो साधणार आहोत. कार लॉन्च जी आहे, EV car launch सध्या होते आहे आणि याच ठिकाणी सध्या नगरसेवक किरण भोईर सर हे देखील आपल्याला आलेले बघायला मिळत आहेत.
टोटली आपण सगळ्या मॉडेलचं डिस्कशन केलं ना, ते फ्युचरमध्ये मला चार्जिंग आपलं बदलापूरमध्ये ऑलरेडी आपण इन्स्टॉल केलेलं आहे, कल्याणमध्ये पण आहे. जेवढे जेवढे आपले नेटवर्क आहेत सगळीकडे
म्हणजे बदलापूर नेक्सामध्ये पहिल्या.
Starting 10.99 start होते. Excluding battery BIS Kiran Goyal sir, standing corporate, Manish Kurwad sir आमचे CEO, Swapnil Rao sir आमचे सर्व्हिस जनरल मॅनेजर.
सर, कार मग मला प्रतिक्रिया द्या कारमध्ये बसल्यावर.
त्यांनी मला हे सांगितलंय की तुमची गाडी तुम्ही देऊन टाका, ही नवीन घ्या.
हा, मग घ्यायची. क्या बात आहे. किरण भोईर सर जे आहेत ते सध्या आता ट्रायल घेत आहे की गाडी नेमकी कशी आहे.
इलेक्ट्रिक.
छान. आणि याच इलेक्ट्रिक व्हेकल मध्ये जे आहेत आपण बघत आहोत, खूप छान फीचर्स आहेत ते आपल्याला बघायला मिळत आहेत. ते समजून सांगतील तोपर्यंत सर तुम्ही मला प्रतिक्रिया द्या. सर्वप्रथम खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन आणि बदलापूरकरांसाठी एक सुवर्ण संधी घेऊन आलेला आहात. पहिल्यांदाच इलेक्ट्रिक व्हेकल लॉन्च झाली आहे. काय बोलाल काय?
मारुती सुझुकीचा हा पहिला प्रयत्न आहे. जसं का मारुती सुझुकी आपल्या पूर्वी पेट्रोल्समध्ये लॉन्च केली होती स्टार्टिंगला 1983 मध्ये. त्यापासून पेट्रोलमध्ये Maruti Suzuki top number 1 पोझिशनला होती. त्याच्यानंतर मारुती सुझुकी डिझेलमध्ये पण आली 2008 मध्ये, तेही आम्ही सक्सेसफुल झालो. नंतर आम्ही सीएनजी मध्ये आलो, तेही सक्सेसफुल झालं. आणि आता मारुतीचा कॉन्सेप्ट ईव्हीचा आणि फ्युचर पण ईव्हीच आहे. आणि पूर्ण बदलापूर आपल्या वेस्ट ह्या रिजनमध्ये we are the first to launch this vehicle. आणि आम्हाला अपेक्षा आहे की जसं आमच्या इतर प्रोडक्टला आम्हाला भरभराटी किंवा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळालाय, तसा ईव्हीला पण आमचा खूप चांगला प्रतिसाद मिळेल.
यावेळेस आपण ड्युएल बॅटरी सिस्टीम घेऊन आलेला आहात नवीन.
येस, ड्युअल बॅटरी सिस्टम तुम्हाला घेऊन आलेलं आहे. आमची एक चार्जमध्ये आमच्यामध्ये तीन व्हेरियंट्स येतात आहे, डेल्टा, झेटा आणि अल्फा. तर तुम्हाला टॉप एंड व्हेरियंटमध्ये ही व्हेकल तुम्हाला 61 किलोवॅटची बॅटरी येणार आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ती रेंज 543चा रेंज तुम्हाला मिळेल. म्हणजे एक सिंगल चार्जमध्ये 543 तुम्हाला किलोमीटर गाडी चालणार. Yes, ma'am.
तर बदलापूरकरांना तुम्हीही नक्की जायचं आहे. आपण सगळ्यांशी संवाद साधणार आहोत. नगरसेवक किरण भोईर सर आपल्यासोबत आहे. सर्वप्रथम त्यांच्याशी बोलूया आपण. सर, काय बोलाल, कसं वाटलं तुम्हाला?
आज मारुतीच्या माध्यमातून ई विटारा या गाडीचं लॉन्चिंग इथे झालंय आणि खरं तर गाडी पाहिली तर अतिशय लक्झरियस अशी ही गाडी या ठिकाणी आहे. मला दुपारी त्यांनी सांगितलं की सर, तुम्ही याल आणि असं वाटेल की तुम्हाला ही गाडी घ्यावी, परंतु खरोखरच गाडी पाहिल्यानंतर ते घेण्याचा मोह काही आवरत नाही. आणि एक चांगला म्हणजे की इतके चांगले फीचर्स आहेत या गाडीमध्ये, अतिशय लक्झरियस गाडी. म्हणजे मला असं वाटतं की मध्यमवर्गीय लोक असतील, सर्वसामान्य लोकांना देखील ही गाडी चांगली परवडू शकते, यासाठी की इलेक्ट्रिकवर आहे आणि चांगला मायलेज पण आहे. जवळपास 500-550 किलोमीटर मला वाटतं त्याची रेंज, तेवढी रेंज आहे.
543चा रेंज आहे.
आणि एक नगर परिषदेच्या माध्यमातून एक मी चांगलं एक भविष्यामध्ये करू शकतो की नगर परिषदेच्या माध्यमातून कुठे चार्जिंग स्टेशन जर आपल्या जर उपलब्ध करता आले तर नक्कीच ग्राहकांचा कल ई व्हेकलसाठी त्यासाठी तो नक्कीच कल जाऊ शकतो. कारण की जर चार्जिंगसाठी कधी कधी चार्जिंग उतरली किंवा चार्ज कुठे करायचं, म्हणजे बदलापूर एक त्या ठिकाणी चांगलं चार्जिंग स्टेशन ग्राहकांना मिळू शकतं. त्यामुळे नक्कीच ग्राहकांमध्ये एक चांगला एक वातावरण तयार होऊ शकतं की आपण ही गाडी घेऊ शकतो. आणि मी या माध्यमातून सांगू शकतो की जरूर ही गाडी पाहावी, नक्कीच तुम्हाला त्याचा मोह आवडणार नाही. मला तर वाटतं की पहिले ग्राहक आमचे मारुती पाटील आहेत.
तर ते मारुती दादांना मी शुभेच्छा देईन की तुम्ही सगळ्यात पहिले याचे ग्राहक झाला, त्यामुळे त्यांचं मी अभिनंदन करेन. पण भविष्यामध्ये ते सगळ्यात पहिले ग्राहक आहेत मारुती दादा, तुमचं अभिनंदन. आणि मी आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की भविष्यामध्ये मी पण ही गाडी जरूर घेईन. पण मी आताच एक 4 दिवसापूर्वी नवीन गाडी बुक केली आहे, नाहीतर मी आजच केली असती बुक. त्यामुळे मी शुभेच्छा देतो. आणि सगळ्यात मेन म्हणजे की या ठिकाणी आला तर ग्राहकांची काळजी घेणार हे शोरूम आहे. आणि त्याबद्दल कोणत्याही ग्राहकाला पहिले त्याला समजून सांगणं वगैरे हे सांगणं, त्याचं फायनान्शियली कॅपॅसिटी काय आहे, त्याला कोणत्या माध्यमातून लोन केलं जातं, हे या शोरूमच्या कडनं ग्राहकांना चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलं जातं. त्यामुळे ते ग्राहकांची एक चांगली काळजी घेतात आणि गाडीच्या माध्यमातून त्यांना जास्तीत जास्त बेनिफिट कसेल, कारण बऱ्याचशा लोकांकडे आपली जुनी गाडी असते, तेव्हा ती गाडी या ठिकाणी आल्यानंतर त्या गाडीची योग्य किंमत देखील या शोरूमच्या माध्यमातून दिली जाते. त्यामुळे नक्कीच ग्राहकांचा फायदा देखील या शोरूमच्या माध्यमातून दिला जातो. मी या ग्राहकांचे जेवढे कोणी स्टाफ असेल, पहिले स्टाफचं मी अभिनंदन करेन आणि त्यानंतर सगळे जे काही ओनर्स वगैरे असतील त्यांचं मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
तसं
काय कसं वाटतं आहे आज?
स्टेशन आपलं बदलापूरमध्ये चार्जिंग स्टेशन आम्ही मांजर्लीमध्ये ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे. तर सरांची जी क्वेरी होती ते आपण ऑलरेडी तिथे इन्स्टॉल केलं. मांजर्लीला चार्जर लागलेला आहे, तर तुम्ही चार्जिंग स्टेशन आपलं ऑलरेडी इन्स्टॉल आहे. तर गाडी डिलिव्हरी होण्याच्या आत आपण इन्स्टॉलेशन केलेलं आहे.
काय बोलायचं?
नमस्कार, माझं नाव स्वप्नील भावसार आणि सर्वप्रथम सर्व बदलापूरकरांचे मी खूप स्वागत करतो की बदलापूरकरांसाठी Maruti Suzuki Nexa शोरूम आणि किरण भाऊ जसं आता बोललेत की मोह आवरणार नाही तुम्हाला, तर मी जास्त काहीच बोलत नाही. टेक्निकल स्पेसिफिकेशन ऑलरेडी आमचे GM sir, Sunil sir यांनी कव्हर केलेले आहेत आणि फीडबॅक एवढा अतिउत्तम दिलाय, किरण भाऊंनी एवढा अतिउत्तम फीडबॅक दिला, त्यामुळे मी काहीच बोलू शकत नाही. पण माझी एक बदलापूरकरांना सर्वांना विनंती आहे की उद्या रविवार आहे आणि गाडी आता तुमच्याकडे आहे, बदलापूरमध्ये आहे, तर नक्की एकदा आमच्या नेक्सा शोरूमला व्हिजिट करा आणि त्याचा आनंद घ्या आणि असेच आशीर्वाद तुमच्या आमच्यावरती असू द्या. धन्यवाद.
मारुतीचे पहिले ग्राहक मारुतीच आहेत.
प्रतिक्रिया घेऊया आपण. थोडक्यात काय बोलाल, कसं वाटलं?
अतिशय सुंदर अशी गाडीचं डिझाईन केलेलं आहे. लक्झरी तिची सिस्टम पूर्ण आहे, पूर्ण इलेक्ट्रॉनिक सिस्टम आहे. आता नेक्साच्या खूप साऱ्या गाड्या मार्केटमध्ये खूप चालतात सध्या. फ्रॉन्स झाली, विटारा झाली, आता त्याच्यात इलेक्ट्रिक मध्ये पण सुद्धा गेलेले आहेत. आणि सध्या पोल्युशन कमी करण्यामुळे गव्हर्नमेंट सुद्धा या गाड्यांवर सबसिडी वगैरे देते. याच्यावर काय सबसिडी असेल ते शोरूम तुम्हाला नक्कीच सांगेल. आणि मारुती सरांनी पण पहिली बुकिंग केलेली आहे, त्यामुळे एकदम सुंदर अशा गाडीचं डिझाईन. मी बदलापूरकरांना आवाहन करेन की नक्कीच तुम्ही नेक्साच्या या शोरूमला येऊन व्हिजिट करून या गाडीचा अनुभव घ्या.
तर सरांशी आपण बोलूया आता. बोला. ठीक आहे, चालेल. सरांशी बोलूया आपण. तुम्ही गाडी बुक करत आहात?
हो, गाडी बुक करणार आहे.
आवडली?
हो, आवडली, आवडली. खूप छान गाडी.
चांगली आहे.
हा.
आणि आता आपण तुमच्या माध्यमातूनच त्यांना एक हँडओव्हर, आपण त्यांची बुकिंगचं डॉकेट पण देऊया. तर चांगला माध्यम असेल आणि आम्हाला असंच प्रतिसाद पण अजून कस्टमर लोकांचा पण मिळेल.
आपण लोकेशन कव्हर करणार आहोत. बदलापूर पूर्व, शिवम हेरिटेज याच बिल्डिंग मध्ये कल्याण बदलापूर हायवे लगत असलेलं आपलं नेक्सा शोरूम आहे आणि इथेच जे आहे सध्या आपल्याला आपली जी इलेक्ट्रिक व्हेकल आहे ती आपल्याला बघायला मिळते. सध्या डिस्प्लेला जी आहे तुमची व्हेकल आहे, त्यामुळे तुम्ही लवकर या, डिस्प्लेला व्हेकल बघा आणि जर तुम्हाला घ्यायची असेल तर लवकरात लवकर बुकिंग सुद्धा करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्कीच सांगा. बदलापूर पूर्व नेक्सा शोरूम मध्ये सध्या आपण आलेलो आहोत. कल्याण बदलापूर हायवेच्या टच जे आहे आपल्याला नेक्सा शोरूम मिळणार आहे. धन्यवाद. बघत राहा आपले बदलापूर.